गेले दोन दिवस सांगली शहरामध्ये कृष्णामाईचा महोत्सव सुरू आहे कृष्णा घाटावर पण आज कृष्णामाई महोत्सवाचा शेवटचा दिवस असल्याने आणि त्यातल्या त्यात रविवार असल्यानं आज सांगलीकरांची कृष्णामाई महोत्सवाच्या कृष्णामाईच्या आरतीला मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती वाहतुकीचं नियोजन केलेलं होतं वाहतुकीचं पण नागरिकांची प्रचंड सांगलीकरांच्या गर्दीमध्ये अचानक पटेल चौकाकडून गणपती चौक मार्गे एक इर्टीका गाडी ही ड्रायव्हरचा गाडीवरचा कंट्रोल सुटल्यानं लोकांना धक्के देत ती अचानक टिळक चौकात घुसली पब्लिकमध्ये घुसली त्यामुळं वाहतुकीचा पण एकदा बोजवार उडाला नेमकी परिस्थितीमध्ये काय झालं काय नाही याचा कोणाला अंदाज ये ना त्यामुळं सगळीकडनं वाहनं पण झिघली जाते तर स्टॉप झाली अशाही परिस्थितीमध्ये तात्काळ तातडीनं वाहतूक सुरळीत करून जखमींना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवलेला आहे आता सगळ्यांना आम्ही स्वतः सगळे तिथली वाहतूक व्यवस्था सुरळीत करून रुग्णालयात आलोच आहे साधारण चौदा ते पंधरा जखमी आहेत कोणी त्यात जंभीर नाही पण त्यामध्ये माझेही चार पोलीस त्यामध्ये दोन वाहतूक शाखेचे आणि दोन एन सी बीचे पोलीस जखमी आहेत जखमींवर उपचार सुरू आहेत डॉक्टरांचे सल्ला करून पुढचे निर्णय घेतले जातील बिनवील गाडी आणि ड्रायव्हर दोघांनाही ताब्यात घेतलेला आहे त्यालाही देखील नागरिकांनी मारहाण केल्यामुळं त्याच्यावर देखील उपचार रुग्णालयात चालू आहेत सांगली शहर पोलीस ठाणेकडून पुढील कायदेशीर कारवाई करण्याची साहेबांनी तजवीस ठेवली नमस्कार मी उदय परशुराम बेलवलकर नगरसेवक प्रभाग चौदा तर मी गणपतीपेठेतून ह्या इनोव्हा कारवाला जो धडकत चढवाना आला एक वीस जणांना त्यांना धडकलय आणि एक सहा पोलीस पण गंभीर जखमी आहेत सहा पोलिसांना पण उडवलंय त्याला इथं तो इनोवा कारवाला मध्ये सुद्धा अवस्थेत होता तर त्यानं बऱ्याच जणांना उडवत आणलंय आणि आता आम्ही त्यांना सिव्हिल मध्ये आणून सर्व पुढचे उपचार चालू केलेत जखमींची अवस्था जा बऱ्याच जणांना जखमी आहे डोक्याला लागले डोक्याला लागलेला आहे त्यांचं सी टी स्कॅन करायला चालू आहे बऱ्याच जणांच्या पायाला दुखापत झालेली आहे कमरेला दुखापत झालेली आहे पोलीस पोलीस सहा आहेत टोटल वाहतूक पोलीस शाखेचे दोन आणि आपल्या सांगली शहरचे चार असे सगळे जण इथं ऍडमिट आहेत त्या सर्वांना घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत कृष्णामुळे महोत्सव चालू असताना मला शेर चौक या ठिकाणी बंदोबस्त नेमला होता मी आणि माझ्यासोबत निसरण मॅडम हे आम्ही बंदोबस्त करत असताना पाठीमागून येऊन एक इनोवा कार येऊन आम्हाला डॅश दिली साधारण एक चौदा पंधरा लोक असतील पटेल चौक मार्गे गणपती मंदिर मार्गे टिळक चौकडे येत होता गर्दी होती हा तर आम्ही ट्रॅफिक क्लिअर करत असताना पाठीमाग म्हणून धडक माझ्या बरोबर एक एल पी एन मॅडम होत्या निसरडे मॅडम म्हणून ते होते हा जखम जरा अनुष्का विनायक फराटे अनुष्का विनायक फराटे आम्ही चाललेलो मला आता छोटस बाळ होत मला माहित नव्हतं गाडी आली डायरेक्ट उडवून ती गेली गाडी आता बाळ खाली पडलं मी पडलो खाली हा बाळाला लागले टिळक चौकात झालंय हा खूप गर्दी होती मला हाता लावून पाया लागले थोडे हा लगेच ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा रंगभूमी ऍप डाऊनलोड करावं या दहा जीवनात अपडेट राहा